मतदार यादीतील अनियमितता आणि मतचोरीच्या मुद्द्यावरून काँग्रेसतर्फे सातत्यानं निवडणूक आयोग आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींवर हल्लाबोल सुरू आहे. याच मुद्द्यावरून काँग्रेसनं आता देशव्यापी आंदोलनाची घोषणा केली आहे. याच पार्श्वभूमीवर maharashtra प्रदेश काँग्रेसकडून तीन सप्टेंबर रोजी आंदोलन केलं जाणार आहे. हे आंदोलन कामठी विधानसभा मतदारसंघात होणार असून maharashtra प्रदेश काँग्रेसचे सर्व मोठे नेते या आंदोलनात सहभागी होणार आहेत.
आपण बघितलं असेल मागच्या महिन्यामध्ये ज्या ज्याप्रमाणे संसद सत्र पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे, फक्त पूर्ण विपक्ष ज्याप्रमाणे मागणी करत होता की एस आय आरवर चर्चा करा, त्याच मध्यंतरी माननीय राहुल गांधीजींनी प्रेस घेऊन कशा कशा प्रकारे घोळ करण्यात आलेला आहे, कशा प्रकारे इलेक्शन कमिशन सत्ताधाऱ्यांना मदत करत आहे आणि कशा प्रकारे हा चुनाव लुटण्याचे काम चालत आहे, हे सर्व प्रेसमध्ये आपल्याला दाखवलेलं आहे. आणि हाच आवाज आमच्या जनतेपर्यंत गेला पाहिजे. राहुलजीचे म्हणणं काय आहे, आमच्या सर्व मतदारसंघामध्ये जसं कामठीमध्ये जे घोळ झालेला आहे तो घोळ कशा प्रकारे त्यांनी समोर दाखवलेला आहे, हे सर्व माहिती आम्ही जनतेपर्यंत पोहोचण्याकरता आमचे कार्यक्रम आता महाराष्ट्रभर चालणार आहे. आम्हाला ऑल इंडिया काँग्रेस कमिटीतर्फे सूचना आलेल्या आहे. त्या सूचनेच्या नुसार बिहारमध्ये स्वतः राहुल गांधीजी फिरत आहे, त्याचप्रमाणे आम्ही महाराष्ट्रामध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये सर्व जिल्ह्याची टीम, पूर्व vidharbhaची टीम आम्ही मिळून हा कार्यक्रम करत आहे. हे असे कार्यक्रम सर्व विधानसभेमध्ये होणार आहे. ज्या ज्या विधानसभेमध्ये जे जे घोळ दिसत आहे त्या त्या विधानसभेमध्ये सर्वप्रथम घेणार आहे. त्यानंतर सर्वच विधानसभेमध्ये सर्व तालुका स्तरावर, ग्रामपंचायत स्तरावर, सर्व स्तरावर जाऊन आम्ही हा कार्यक्रम घेणार आहे.